भडंगा ग्रामपंचायतीने जिवंत माणसाला केले मृत्यू घोषित. ग्रामपंचायत सचिवांना शाल श्रीफळ देऊन सत्कारच करावे. प्रेस संपादक पत्रकार संघाचा प्रशासनाला तीव्र झटका. हे प्रेत कोणाचं असा प्रश्न गाजतो तालुक्याला. गोरेगाव तालुक्यातील भडंगा गावात एक असा प्रकार उघडकीस आला आहे की ज्याने प्रशासनाची झोप उडवली आहे. जिवंत माणसाचाच मृत्यू दाखला तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संपूर्ण गावात गोंधळ उडाला आहे. हा प्रकार केवळ धक्कादायक नाही, तर ग्रामपंचायतीतील कारभारात काहीतरी मोठं शिस्त आहे अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश गणपत वाघ या व्यक्तीने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक मृत्यू प्रमाणपत्र व्हायरल केले. त्या प्रमाणपत्रानुसार केदारनाथ बद्रीनाथ अटारे, रहिवासी भडंगा, यांचा मृत्यू एक मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाल्याचं नमूद आहे आणि ते प्रमाणपत्र बावीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी जारी झाल्याचं दिसते. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की केदारनाथ अटारे हे आजही ठणठणीत जिवंत असून गावात सर्वांसमोर फिरताना दिसत आहेत. मग प्रश्न असा, गेला माणूस जिवंत आहे की जिवंत माणूस कागदावर मारला गेला? व्हायरल झालेल्या प्रमाणपत्रावर ग्रामपंचायतीचा शिक्का आणि नोंदणी अधिकाऱ्यांची सही असल्याने हा प्रकार केवळ चुकून झालेला नाही, तर त्यामागे कुठेतरी हात असल्याची शक्यता ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. शिक्का आणि सही खरी असली तरी हा हेतू खोटा असल्याचं चित्र दिसतंय. याचबरोबर काही दिवसांपूर्वी कब्जा प्रमाणपत्राचा संशयास्पद कागद देखील सोशल मीडियावर फिरला होता. त्यावर शिक्का आहे पण क्रमांक नाही, सही देखील बनावट असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. म्हणजेच भडंगा ग्रामपंचायतीत कागदोपत्री भूताटकी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. या प्रकरणामुळे गावात प्रचंड संताप आणि अविश्वासाचं वातावरण आहे. गावात चालतंय अधिकारी की बनावट कागद असा सवाल प्रत्येक घराघरातून ऐकू येतोय. हा गंभीर प्रकारावर प्रेस संपादक पत्रकार संघ गोंदिया जिल्हा यांनी तात्काळ कारवाईची मागणी करत जिल्हाधिकारी गोंदिया यांना निवेदन दिलं आहे. हे निवेदन तहसीलदार गोरेगाव यांच्यामार्फत सादर करण्यात आलं असून त्यात खालील मागण्या करण्यात आल्या आहेत. मृत्यू दाखला तयार करणारे, मंजूर करणारे आणि सोशल मीडियावर प्रसारित करणारे सर्व संबंधितांची सखोल चौकशी करावी. जर ग्रामपंचायतीत लापरवाही, भ्रष्टाचार किंवा बनावट व्यवहार झाल्याचं सिद्ध झालं तर संबंधितावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. सोशल मीडियावर फिरणाऱ्या अशा बनावट कागदपत्रांवर नियंत्रण आणून भविष्यात अशा प्रकारांना आळा घालावा. या विषयाला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत सचिव तितकेच जबाबदार असतो. निवेदन देताना कार्यकारी अधिकारी भार्गव वाघमारे, उपाध्यक्ष नरेश बोपचे, देवेंद्र दमाहे, सचिव बनसोड, मनोज पटले, महादेव शेंडे आदी कार्यकारी पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार संघाच्या या पुढाकारामुळे प्रशासनावर कार्यवाहीचा दबाव निर्माण झाला असून हा जिवंत माणसाचा मृत्यू दाखला हे प्रकार आता जिल्हास्तरीय चर्चेचा वादाला वेग आला आहे. ग्रामस्थांमध्ये मोठी ओरड आहे. मृत्यू दाखला जिवंतला मिळाला म्हणजे ग्रामपंचायतीत नक्की काय जिवंत आहे, प्रामाणिकपणा की भ्रष्टाचार?
ग्रामपंचायत भडंगा यांची लापरवाही, जिवंत माणसाला केले मृत्यू घोषित. ग्रामपंचायत सचिव यांना तात्काळ करणार काय निलंबित? सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.